हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी फ्लावर बटाटा सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. फ्लावर बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे. एकदम झणझणीत आणि चविष्ट अशी भाजी बनवलेली आहे. बघा, एकदम छान अशी बनवले, वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, पण एकदम चविष्ट चमचमीत झणझणीत अशी झालेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल. नक्की या पद्धतीने एकदा तुम्ही फ्लावर बटाट्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, एक फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे या पद्धतीचा आणि 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे धुवून. आता फ्लावर आपण कट करून घेणार आहे. इथे सुरुवातीला फ्लावरच्या पाठीमागचा आपण देठ काढून घ्यायचा आहे आणि फ्लावर आपण कट करून घेणार आहे, त्याची फुलं तोडून घेणार आहे. इथे बघू शकताय या पद्धतीने आपण फ्लावर कट करून घेणार आहे. आपल्याला चेक करायचं आहे, यामध्ये आपल्याला चेक करायचं आहे की किडे आळी किंवा काय आहे की ते चेक करायचं. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी फ्लावर कट करून घेते या पद्धतीने. आता हा फ्लावर मी या पद्धतीने थोडंसं मोठ्याच आकारामध्ये मी कट करून घेणार आहे. बघा, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठा तुम्ही कट करून घेऊ शकता. आता हा मी फ्लावर सगळा कट करून इथे घेतलेला आहे. आता मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहे सुरुवातीला. इथे बघू शकताय फ्लावर मी सगळा हा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये घातलेला आहे. आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि इथे दुसरीकडे मी पाणी पण छान असं उकळून गरम करून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय. आता हा फ्लावर स्वच्छ धुवून मी गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकून यामध्ये फ्लावर घालून घेणार आहे. इथे बघू शकताय, इथे गरम पाणी केलेलं आहे, त्यामध्ये फ्लावर आपण धुवून पाण्यामध्ये घालून घ्यायचा. म्हणजे मीठ घातलेलं आहे पाण्यामध्ये, काही यामध्ये एक कचरा किडे काय असतील ते निघून जातात. बघा या पद्धतीने गरम पाणी आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये फ्लावर घालून मी झाकून ठेवणार आहे आणि नंतर तोपर्यंत आपण बटाटा कट करून घेणार आहे. इथे बघू शकता फ्लावर मी पाण्यामध्ये घातलेला आहे. यावर झाकण ठेवून मी हा असाच बाजूला ठेवून देते 5 मिनटं. आता इथे बघा दुसऱ्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आपण आता बटाटा कट करणार आहे. बटाटा पण मी मोठ्याच आकारामध्ये कट करणार आहे. हा मी याचे साल असेच ठेवलेले आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही साल काढू शकता. मी मोठ्या आकारामध्येच असा कट करणार आहे. छान लागतो भाजी, बटाटा छान लागतो भाजीमध्ये, त्यामुळे मी मोठ्या आकारामध्ये असा सालीसकटच घेतलेला आहे, असा मोठा कट करून घेतलेला आहे, बघू शकताय. आणि मी पाण्यात घालून घेते बटाटा. दोन्ही पण बटाटे मी याच पद्धतीने कट करून घेते. बघा, काही मोठे पीस असतील तर ते थोडेसे कट करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या पण त्याच पद्धतीने मी कट करून घेते. आता बटाटा पण मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते. बटाटा कट करून मी पाणी घालून घेतलेलं आहे त्यामध्ये. आता इथे वाटण करून घ्यायचं आहे. 2 टोमॅटो, 1 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं मी घेतलेलं आहे. आता भाजी बनवणार आहे. इथे ठेवलेले आहे. कढईमध्ये 2 छोट्या पळ्या मी तेल घालते. आता तेल गरम झालं की त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा जिरे घालून घेते. इथे बघू शकताय तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे छान फुललेले आहेत.
आता त्यानंतर मी इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. कढीपत्ता पण चांगला 1 मिनटं परतलेला आहे. त्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, आलं आणि एक मिरची घालून ते पण घालून घ्यायची. टोमॅटोची प्युरी चांगली कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. सगळे मी घालून घेतलेले आहे. कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घेणार आहे. छान चव लागते बघा भाजीमध्ये. मी टोमॅटोची प्युरी केलेली आहे, तुम्ही टोमॅटो छोटे छोटे कापूनसुद्धा घालू शकता. इथे बघू शकताय टोमॅटोची प्युरी छान अशी परतलेली आहे. आता यामध्ये मसाले घालून घेणार आहे. इथे बघू शकताय सुरुवातीला मी इथे पाव चमचा हळद घालते, पाव चमचा मी हळद घालून घेते आणि त्यानंतर इथे एक छोटा चमचा घरगुती आपलं लाल तिखट साठवणीचं एक छोटा चमचा इथे धनेपूड घातलेले आहे आणि इथे मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला घालणं ऑप्शनल आहे, पण चव छान लागते चटपटी अशी भाजीला. तुम्हाला घालायचं घाला, नाही घातला तरी पण चालतो. इथे मसाले सगळे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घेतलेले आहेत मसाले. 2 मिनटं परतून घ्यायचे आणि यामध्ये फ्लावर आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. इथे मी सुरुवातीला बटाटा घालते, पाण्यात घातलेला आहे तो नीट पाणी निथळून आपल्याला बटाटा यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला मी बटाटा सगळा बटाटा मी घालून घेते इथे आणि बटाटा घातलेला आहे. आता त्यानंतर मी फ्लावर पण घालून घेणार आहे यामध्ये. इथे बघू शकताय फ्लावर पण पाणी निथळून मी घालून घेते सगळा यामध्ये आणि घालून आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्यांबरोबर फ्लावर आणि बटाटा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान चव लागते. इथे बघू शकताय या पद्धतीने 2 ते 3 मिनिटं मसाल्यांमध्ये मी हे परतून घेते बटाटा आणि फ्लावर. बघा या पद्धतीने परतून घ्यायचं, चव छान लागते. बघू शकताय तुम्ही व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे 2 ते 3 मिनिटं. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघू शकता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घालून घ्यायचं. आपण फ्लावरमध्ये पण मीठ घातलं होतं, पाण्यात टाकलं होतं तेव्हा त्या अंदाजाने तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा मी कसुरी मेथी पण हातावर चोळून घालून घेते. छान चव लागते बघा भाजीला. या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. इथे बघू शकताय छान असं मी मीठ घातल्यावर कसुरी मेथी घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला कशी भाजी बनवायची आहे, दाटसर घट्ट पातळ तसं पाणी घालून घ्या. इथे मी पाणी गरमच घालून घेणार आहे. इथे बघू शकताय थोडंसं गरम पाणी घालून मी मिक्स करून इथे बघू शकताय शिजण्यापुरतं मी पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. पण मध्ये 1 ते 2 वेळा हलवून घ्यायचं, नाही तर भाजी खाली लागू शकते. इथे झाकण ठेवलेलं आहे आणि ह्यामध्ये बघा हलवून इथे बघा 15 मिनिटानंतर इथे भाजी छान तयार झालेली आहे. मध्ये मी 2 ते 3 वेळा छान असं खाली वर करून झाकून ठेवलेलं आहे. छान अशी भाजी आपली शिजलेली आहे. आपण चेक करूया. ते बघू शकताय मस्त भाजी तयार झालेली आहे. बटाटा पण शिजलेला आहे, फ्लावर पण आपला शिजलेला आहे, मऊसुद्धा असं शिजलेलं आहे. मस्त चमचमीत आणि छान भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते यामध्ये बघा.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर 1 मिनटं याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. असंच बघा मस्त लागते बघा. इथे बघा झटपट अशी आपली फ्लावर बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते, सर्व करते बघा. तुम्ही बघू शकताय मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे बघा. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, फुलका रोटीबरोबर, पुरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. मस्त लागते एकदम चविष्ट, चटपटीत, झणझणीत एकदम छान अशी लागते. बघू शकताय तुम्ही. तुम्ही नक्की या पद्धतीने फ्लावर बटाटा सुकी भाजी नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. नक्की एकदा बनवून बघा या पद्धतीने आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.